मणिमाऊ आलेली आहे, मणिमाऊला दूध देऊ आपण. घ्या आधी मॅम कर. खाली येते का? तिला असं तरसवायला मजा येते, कारण ती आपल्याला भरपूर त्रास देते ना. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. आता एवढी जोरात बोलते, थोडा वेळपूर्वी वाकडी तिकडी झाली होती मी. सर्व झोपलेले आणि मी उठलेली, आंघोळीला गेली, पण मग क्रॅम्प आलेला किती वेळ, म्हणजे बराच मुश्किल झालेलं. मग कसं तरी करून कपडे वगैरे चेंज करून घेतलेले आणि नंतर मग बाम चोळलेला, व्यायाम केला बराच वेळ. मग हे उठून आले, म्हणे काय चाललंय का बरं आज एवढं म्हणजे मनावर घेऊन व्यायाम करते. तर म्हटलं मला खूप जास्त पेन होत आहे. तर असं काहीच दिवसाची सुरुवात झाली ती, त्याच्यामुळे आता लेट लेट झालेलं आहे जरा. आता जवळपास 8, 8:15 वाजत आलेले आहे. अजून आपलं बाहेरचं आवरायचं आहे. आज तो पूर्वा दिदीचं थोडंसं लेट आहे, त्याच्यामुळे मग तीही झोपलेली होती आज. तिला म्हटलं झोप थोडा. आता अजून दुखतं आहे थोडंसं, एवढं काही बरं वाटलेलं नाही, पण मग थोडंसं बरं वाटतंय. नाही तर अक्षरशः असं थोडंसं हलायचं म्हटलं, असं हात वरती करायचं म्हटलं तरी पण जास्ती पेन होत होतं. असं कधी कधी म्हणजे बहुतेक मग ते झोपेमध्ये काय झालं असेल काय सांगता येत नाही, काय होतं कळत नाही. बऱ्याचदा होतंच, तुम्हालाही असा कधी त्रास होतच असेल. आणि सकाळच्या वेळेमध्ये एक तर कामांची घाई आणि त्याच वेळेला असं झाल्यावर असं होतं काय करावं. आणि सर्व झोपलेले, मग मी नंतर थोडंसं असं वाटलेलं ना का आपल्याला जास्त पेन होतं आहे, उगाच वाढवा नको, मग यांना उठून दिलेलं. म्हटलं मला जास्त त्रास होतोय, कारण मग एकटंच आपण असल्यावर आणि काही अजूनच दुखलं मग काय करायचं. मग यांना उठवलेलं, मग मी व्यायाम वगैरे केलेला, तर आता थोडंसं बरं वाटतंय. तर चला आता आपल्या कामांना लागूया, कारण त्या दुखण्याकडे लक्ष देत बसायला आपल्याला काय सकाळच्या वेळेत वेळ नाही, कारण सर्वच गृहिणींची सकाळची धावपळच राहते. तर चला आपण आता गेटसुद्धा उघडलेला नाही अजून आज, तर आता लेट लेटच आहे थोडंसं. घेऊ आता आवरून, आता बाहेरचं साफसफाई करून घेऊ. चला आता गुड मॉर्निंग सर्वांना. अरे वा, पेपर पण आलेला आहे, छान मध्ये फेकलेला आहे पेपर. आणि हे बघा चावी कमरेला घेऊन फिरते केव्हाची, पण ते कमरेमध्ये जमत नाही. आता गेट उघडून घेऊ आपण. आपलं महत्त्वाचं काम, फ्रंट पेजवरून नजर फिरवायची, आवडतं काम आहे आपलं. गुरुवार 23 जानेवारी 2025. बापरे बापरे, हे काय अफवेचे बळी. अरे बाप, काल पुरुष बाप्पा बोलले होते. बाबा बाबा काय चाललंय.
तर चला आपण आता हे निवांत वाचूया. आणि ही आहे पुरवणी, नाशिक जिल्हा. आणि आपण आता पेपर थोडा वेळ ठेवून देऊ आणि बाहेरचं आवरून घेऊ, रांगोळी वगैरे काढून, आणि मग जाताना पेपर घेऊन जाऊ आतमध्ये. इथे ठेवून देते थोडा वेळ. चला आता बाकीची साफसफाई करून घेऊ. गिलके बघा, एक दोन, हे बघ इथे इथे पण आलेले, भरपूर गिलके आलेले. आज पण कोणाला तरी वानोळं देऊ, कारण आपण परवा खाल्लेली भाजी सारखी सारखी चालत नाही. आणि आवडत आहे खूप टेस्टी टेस्टी बरं का बाबा, एकदम कवळे कवळे गिलके ते असे एकदम चवदार लागतात. आता पाणी कुंड्यांना, सर्व कुंड्यांना पाणी देते, मोटर लावते, कारण आता काल पण आहे ना मोटर नव्हती लावली, मग बादलीनेच दिलेलं थोडं थोडं. आणि हे बघा आपल्या जास्वंदीच्या झाडाला छान फुल आलेलं आहे. रोज एक फुल येतं, मला खूप आवडतं हे जास्वंदीच्या झाडाचं असं फुल सकाळी सकाळी बघितलं ना खूप मन प्रसन्न होऊन जातं. अगदी छोट्याशा कुंडीमध्ये लावलेलं आहे पण छान आलेलं आहे त्याला, म्हणजे मस्त रोपटं येतं आहे ते, उंच उंच चाललं आहे अगदी. असे आपले काहीशी झाडं आहे. हे बघा आपल्या गिलक्याला भरपूर असा बहर आलेला आहे. हे बघा पिवळ पिवळ फुलं आलेले आहे. आता एवढे भरपूर असे गिलके येतील. हे बघा इथे पण 2-4 गिलके दिसत आहे. आज एवढे तोडून आहे ना त्या समोरच्या मावशींना देऊया. वेगवेगळं देते मी, कधी कोणाला कधी कोणाला, असा वानोळा आपला घरगुती आणि एकदम नॅचरल, त्याच्यावर पावडर नाही काहीच नाही, अगदी म्हणजे नॅचरल फळ आहे आपलं. तर आपण आता थोडा वेळाने पूर्वा किंवा दादू उठला की थोडं वरती चढून आणि मग कट करावं लागतं, खालून असा हात नाही पुरत. आणि आपण आता बाहेरचं आवरून घेऊ, देवपूजेची फुलं घेऊन जाऊ. तर चला मॅडम आपली वाटच बघताय. आता दूध देऊन गेली होती ना तुला, आता परत नाही मिळणार, आता मला चहा प्यायचा आहे. तर भारी नाटकं झालेली आहे तुझे, तुझ्यामुळे माझा सकाळ सकाळी चांगला टाइमपास होतो, घाबरत पण नाही. तर चला आपण आता पेपरही वाचू आणि थोडासा चहाही घेऊ. आता एक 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 मेंबर उठत असतील तर त्यांचं एकेकाचं आवरावं लागेल. बाहेरची साफसफाई रांगोळी करून आलेली आहे आणि आपली मणिमाऊ आपल्याजवळ आणि वाफाळता चहा. तर चला आपण दिवसाचा पहिला चहा पिऊया. तुम्ही पण टी लवर आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गरमागरम चहा प्यायला या.
पूर्वा दिदी आणि तिची फ्रेंड निघाली आता क्लासला, अपेक्षा आणि पूर्व. तुमच्या एवढ्यामध्ये थोडे सेम सेम टॉप होत आहे बरं का. हां हां, थोडे सेम सेम होत आहे. Okay, bye bye. आणि तुम्ही जाऊ नका, थांबा.
हो, दवाखाना.
सकाळच्या वेळेत सांगितलं तुम्हाला की पेन होतं आहे कमरेमध्ये, तर वाटलेलं काही नाही, बरं वाटून जाईल. का हो आपण सरकारी दवाखान्यात गेलो, तिथे ही काय प्रोसेस चालू होती?
आपल्याला पहिले मॅन्युअल केस पेपर मिळत होता, आता आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि रजिस्ट्रेशन केल्यावरच केस पेपर मिळेल, तर त्याची ही प्रोसेस चालू होती.
हे बघा, यांनी तुम्हाला त्याबद्दल माहिती दिली आहे. तर आपण दवाखान्यात आलो, आता इंजेक्शनही घेतलं, मेडिसिनही भेटले. आमच्या कॉलनीतही एक छान दवाखाना आहे, पण मग तिथे जेंट्स चेक करता, मग तिथे लाज वाटते जरा. इथे कसं सरकारीमध्ये नर्स असतात तर लेडीज, तर मग काही नाही, कम्फर्टेबल वाटतं. आणि त्यातले त्यात आमच्या आत्याचा मुलगा आहे इथे शरद, मग आम्हाला तेही सोपं पडतं. मग जर सांगितलं, फोन केलेलं यांनी की ताईला दवाखान्यात आणायचं आहे, तर म्हणे मग घेऊन ये, मी आहे बॉ इथे. तर मग शरद मामा पण होते, तर मग त्यांनी आम्हाला अजूनच हेल्प केली आणि झटपट आपलं सरकारीमध्ये काम झालेलं. इंजेक्शन घेतलं, मेडिसिनही चांगल्या क्वालिटीचे मेडिसिनही मिळाले आणि स्वस्तात मस्त, म्हणजे विनामूल्य. तिकडे आपले पैसेही जाणार होते, पैशाचीही बचत. नॅचरली आराम पडला तर मेडिसिन नकोच ना. मेडिसिन जेवढं कमी खाल्लं तेवढं चांगलं आहे.
चांगलं, हां.
गुळ आयुर्वेदिक
हाच भारी आहे बरं.
नाही, हा नव्हता नेला मागच्या वेळेला तरी. हे बाई, हा नेला. सुंदर एकच नंबर होता लाडू करता.
चालेल.
हा घेऊ की हा. त्याची काय प्राइस आहे? याची काय 75. 1 किलो घेऊन. कंबर दुखतंय, कधी फिरायचं. चला बस झालं, नेलेलं आता. त्या दिवशी पूर्वादिदी यांनी आली ती किराणा घेऊन गेलेलं आहे सर्व. फक्त गूळ आणलेला होता, पण मग आपण आता लाडवांना जास्तीच वापरला ना, मग माझा रेग्युलर त्यात गेला, म्हणून मग घ्यावा लागला. दवाखान्यात पण जाऊन आलो आणि किराणा म्हणजे किराणा काही नाही, गूळ आणि थोड्याशा बारीक बारीक गोष्टी होत्या त्या घेतल्या.
एवढासा.
नाही, किराणा घेऊन गेलेलो आम्ही आता 2-3 दिवसापूर्वीच ना, पूर्वादिदींनी येऊन सर्व किराणा नेलेला आहे. रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे आपली. आज जेवणामध्ये बनवायचं आहे आपल्याला वांगी बटाट्याची भाजी, भात, पोळ्या.
तर चला आता स्वयंपाकही करून घेऊ. आज जरासं सकाळी तब्येत बिघडल्यामुळे मग दवाखान्यात गेली, इंजेक्शन गोळ्या वगैरे घेतल्या. मग दुपारी जेवण करून थोडे काम आवरून आणि आरामच केला दुपारच्या वेळेमध्ये. त्याच्यामुळे दुपारचे जेवणाचे भांडेसुद्धा आपले बाकी आहे. आता ते आजच्या संध्याकाळच्या जेवणानंतर सोबतच घासूया. आता फ्रेश वाटतंय, इंजेक्शन घेतलं, गोळ्या घेतल्या तर आता फ्रेश वाटतंय. तर चला आता स्वयंपाक करून घेते आणि मग पुढचं आता पुरुष पप्पा येतील आणि दादू खेळतोय बाहेर, पूर्व दिदी अभ्यास करते, बाबा आराम करताय आणि आजींचं बहुतेक मोबाईल बघताय. तर चला काहीसं असं रुटीन आहे आपलं. इथे भात रेडी झाला आहे आपला आणि इथे वांगे बटाटे कट करून घेतलेले फ्रेश असे वांगे आपले. हे बघा बटाटे बटाटे जड राहतात, ते खाली चालले जातात, वांगे हलके फुलके वरती येतात. आणि इकडे पीठे भिजवून ठेवलेलं आहे. आता स्वयंपाक करून घेते झटपट. बाबांचं इथे जेवण चालू आहे. हे बघा हाताने हे आता जेवताय ते असे उठून. 8:15 वाजत आलेले आहे. आणि दादू इकडे खेळतोय क्रिकेट, त्याचा फ्रेंड आलेला आहे भैया. बाबांची ही टॉयलेटची खुर्ची अजून काय ते उठून बसून यूज करत नाहीये. हळूहळू हळूहळू, अरे हळू. तर आपले जेवण वगैरे झाले आणि आपण आता शेकोटीकडे चाललो आहे. आज आहे अशी गारगार हवा आहे बघा, झाडांचे पानं हलताय, त्याच्यामुळे मग आता शेकोटीकडे जाऊया. आणि थोडं वेळेतही आवरलंय, शेकोटी असेल बहुतेक. तर आपण शेकोटीकडे आलो आहे. बापरे, लयच मोठं लाकूड लावलेलं आहे आज तर, चांगली दणक्यात शेकोटी. 2-3 दिवसापासून काही यायला जमत नव्हतं, आज थोडं वेळेत आवरलंय, थोडं म्हणजे भरपूर 10 वाजले तरी. तर चला आपण आता थोडा वेळ शेकोटीजवळ बसूया. थंडी नाही म्हटले आणि घरी येऊन जर्किन नाही घातलेलं बघा यांनी दोघांनी, मी घातलंय, मी हुशार आहे. <laughs> थंडी आहे, कधी असते कधी नाही. काल नव्हती एवढी, पण आज हवा आहे थंडीपेक्षा. तर आपण आता शेकोटीजवळ बराच वेळ थांबलो आणि आता घराकडे चाललो आहे. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर असेच मला सपोर्ट करत राहा. आज सकाळी थोडी तब्येत बिघडली होती, म्हणजे चमक भरली होती कमरेमध्ये, तर बराच वेळ मग काही कामांना बऱ्याच अडचणी आल्या. मग जेवढे होतील जे महत्त्वाचे कामं आहे ते केले आणि नंतर मग दवाखान्यात जाऊन इंजेक्शन गोळ्या वगैरे घेऊन मग आता आराम भेटलाय. थोडंफार दुखतंय आता, परत मेडिसिनचा एक डोस आहे तो घेऊन टाकते, मग अजूनच बरं वाटेल. तर काहीसं असं धावपळीचं काही दुखण्याचा दिवस गेला आजचा. उठताना फ्रेशमध्ये उठलेली, पण त्यानंतर मग हे असं आपण सांगू शकत नाही आपली कोणत्या वेळेला काय दुखेल किंवा काय घडेल, तर चालू राहतं असं काही वर खाली. तर चला आता इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.
Bye bye.